साताऱ्याचे पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल तसेच कराड विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री अमोल ठाकूर व कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली कराड शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक राज डांगे व डीबी पथकाने शासकीय कृषी कार्यालय फोडून अंदाजे 5 लाखाचा मुद्देमाल लंपास करणाऱ्या आरोपींना कराड शहर डीबी पथकाने 24 तासाच्या आत अटक करून संपूर्ण मुद्देमाल जप्त केला आहे. दिनांक 26 डिसेंबर 2023 ते दिनांक 27 डिसेंबर 2023 दरम्यान कृषी मंडल अधिकारी कार्यालय सैदापूर या कार्यालयातील कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी धारदार एक्झाब्लेडने कुलूप कट करून कार्यालयातील लॅपटॉप, प्रिंटर व इतर कृषी साहित्य चोरी केले. सदरबाबत कृषी मंडल अधिकारी यांनी दिनांक 27 डिसेंबर 2023 रोजी कराड शहर पोलीस ठाण्यास तक्रार दिली. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्या आदेशाने डीबी अधिकारी राज डांगे व पथक तात्काळ गुन्ह्याच्या घटनास्थळी रवाना होत गुन्ह्याचा तपास सुरू केला. गुन्हा करताना आरोपीने ज्या एक्झाब्लेडने कार्यालयाचे कुलूप तोडले होते, सदरचे ब्लेड घटनास्थळी आढळून आले आणि तपासास दिशा मिळाली. सुतावरून स्वर्ग गाठणे म्हणीप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक राज डांगे व पथकाने त्या एक्झाब्लेडच्या आधारे नमूद गुन्हा करणाऱ्या आरोपी नामे अखिलेश सूरज नलावडे, आदर्शा विनोद कोरे या दोन्ही राहणार गजानन सोसायटी, ओगलेवाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा यांना ताब्यात घेतले असून नमूद गुन्ह्यातील अंदाजे 5 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून गुन्ह्यात वापरण्यात आलेली सुझुकी कंपनीची एक्सेस 125 मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास महिला पोलीस नाईक डुबल करीत आहेत. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री समीर शेख आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती आंचल दलाल तसेच कराड विभागाचे उपविभागीय अधिकारी श्री अमोल ठाकूर व कराड शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक श्री राज डांगे, सहाय्यक फौजदार आर देसाई, संजय देवकुळे, पोलीस हवालदार शशिकांत काळे, पोलीस नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, पोलीस शिपाई महेश शिंदे, अमोल देशमुख, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, वैभव पवार, सोनाली मोहिते, आनंदा जाधव यांनी केली आहे. मी वर्षा काटेकर, Yoddha News, Satara.